सचिनच्या बॅटला करते नमस्कार वाकून, रावांचे नाव घेते पाच गडी राखून. चांदीच्या ताटाला चंदनाचा वेढा, मी आहे म्हैस तर तो आहे रेडा. इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय, राव घरी परतले नाहीत कुठे पिऊन पडलेत की काय. रेशमाचा शर्ट त्याला प्लास्टिकचे बक्कल, राव एवढे हँडसम पण डोक्यावर टक्कल. बागेमध्ये असतात गुलाबांच्या कळ्या, रावांचे दात म्हणजे दुकानच्या फळ्या. एम एस सी बीच्या तारेवर टाकला होता आकडा, लग्नच माझे नाही ठरले तर नाव कोणाचे घेऊ रे माकडा. भाजीत भाजी मेथीची माझ्या प्रीतीची, पुरणपोळीत तूप असावे ताजे अन साजूक. आहेत आमचे फार नाजूक, लग्नात लागतात हार आणि तुरे, च्या नावांचा घेण्याचा आग्रह आता झाला पुरे. नाव घ्या नाव घ्या सगळे झाले गोळा, टिंबांचं नाव आहे लाख रुपये तोळा. आजच्या सोहळ्यामध्ये थाट केलाय खास, टिंबटिंबला भरविते जिलेबीचा घास. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. अमूल्य आहेत तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आणि सदिच्छा, आणि असेच सदैव आणीच्या पाठीशी राहोत हीच माझी मनीषा. कळी हसेल फूल उमलेल मोहरून येईल सुगंध, च्या सोबतीत गवसेल जीवनाचा आनंद. चांदीच्या ताटात फणसाचे गरे, राव दिसतात बरे पण वागतील तेव्हाच खरे. नेत्ररूपी निरंजनात प्रेमरूपी फुलवात, चे नाव घेण्यास आजची केली सुरुवात. आशेच्या रंगमंचावर स्वप्नांचे पडसाद, टिंबांचे नाव घेते तुम्हा सर्वांचा आशीर्वाद. दौलत होती तुळस माहेरच्या अंगणात, साथी फुलेल आता सासरच्या वृंदावनात. नांदा सौख्य भरे दिला सगळ्यांनी आशीर्वाद, टिंबांचे नाव घेते सत्यनारायणाचा द्या प्रसाद. आकाशाच्या प्रांगणात ब्रह्म विष्णू आणि महेश, टिंबांचे नाव घेऊन करते मी गृहप्रवेश. द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, टिंबांचे नाव घेते राखते तुमचा सर्वांचा मान. निळ्याभोर आकाशात विमान चालले फास्ट, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. शेर पाव रवा, रावांचे नाव घेते हजार रुपये ठेवा. बारीक मणी घरभर पसरले, रावांसाठी माहेर विसरले. हंसराज पक्षी दिसतात हौशी, रावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. सुखद वाटते हिवाळ्यातले ऊन, रावांचे नाव घेते टिंबांची सून. मंगळसूत्राचे दोन डोरले, एक सासर आणि दुसरे माहेर, रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. गीत गोविंदात श्रीकृष्णाने खेळिला राधेशी रास, रावांचे नाव घेते सुनमुख प्रसंगी सासूबाई पुढे घातली धान्याची रास. पेरू खाते चिरून संत्री खाते सोलून, केळीची काढते साल, रावांच्या नावांचे कुंकू लावते लाल. काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, राव गेले ऑफिसला तर मला नाही करमत. केळीचं पान चुरूचुरू फाटतं, रावांचं नाव घेताना लई भारी वाटतं. सूर्य मावळला चंद्रमा उगवला, रजनी टाकते हळूच पाऊल.
रावांच्या संसारात लागली बाळराजाची चाहूल. एक होती परी नाव घेते आता जावा आपापल्या घरी. शिवाजी राजांनी किल्ला जिंकला शक्तीपेक्षा युक्तीने. रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. तुमच्या पावलांवर पाऊल ठेवून मी सप्तपदी चालले. रावांना नाथा मी तुझीच झाले. संथ संथ वाहे वारा मंद मंद चाले गती. देवा सुखी ठेव माझी आणि रावांची जोडी. रात राणीच्या सुगंधाने निशिगंध झाला मोहित. मागते आयुष्य रावांच्या सहित. गुलाबाच्या झाडाला कळ्या येतात दाट. रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. भाग्याचं कुंकू प्रेमाचा आहेर. रावांच्या मिठीत विसरते मी माझं माहेर. श्रावणात पडतात सरीवर सरी. रावांचं नाव घेताना मी होते बावरी. गुलाबाचे फूल दिसायला ताजे. रावांचं नाव घेते सौभाग्य माझे. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी. रावांचे नाव घेते लग्नाच्या दिवशी. तर मित्रांनो, असेच मराठी फनी उखाणे ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला प्लीज जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि उखाणे ऐकल्याबद्दल धन्यवाद.